नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आहे ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या तलाठी भरती डेली मराठी व्याकरणचा दिवस तिसरा. आज आपण तलाठी भरतीसाठी अत्यंत महत्त्वाच्या अशा 20 प्रश्नांचा स्पष्टीकरणासह सराव करणार आहे. त्यामुळे जर तुम्ही तलाठी भरतीसाठी तयारी करताय तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी आजचा पहिला प्रश्न आहे, म्हणजेच प्रश्न क्रमांक 41, खालील शब्दाचा अर्थ सांगा. कंठस्थ. या ठिकाणी पहा मित्रांनो, कंठस्थ म्हणजे काय? अशी गोष्ट जी गळ्यामध्ये जाऊन बसले, म्हणजेच काय, अशी गोष्ट जी पाठ झाले, तोंडपाठ झाले ती. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? कंठस्थला समानार्थी आहे पर्याय 1 तोंडपाठ. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 42, खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. म्हणजे मित्रांनो काय, एखादी गोष्ट झाल्या झाल्या लगेच त्याचं काय पाहिजे? फळ पाहिजे. म्हणजेच अतिशय उतावळेपणाने होणारे मूर्खपणाचे वर्तन. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 43, बनगरवाडी हे पुस्तक कोणी लिहिले आहे? मित्रांनो बनगरवाडी हे पुस्तक लक्षात ठेवा, यावर खूप वेळा प्रश्न आलेला आहे. हे पुस्तक आहे व्यंकटेश माडगुळकर यांचं, म्हणजे पर्याय 4. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर या सिरीजमधील पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक 44, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. सुंदर. मित्रांनो सुंदरला विरुद्धार्थी कुरूप. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. सुंदरला समानार्थी स्त्री असेल तर रूपवती आणि सुंदरला समानार्थी आहे लावण्य. प्रश्न क्रमांक 45, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान या काव्यपंक्तीतील सूत या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. मित्रांनो सूत म्हणजे कोण? मुलगा. पर्याय 2 आपलं उत्तर आहे. त्यासोबतच पहा, मुलगीसाठी काय म्हणणार आपण मग? सुता. ठीक आहे, सूत म्हणजे मुलगा, सुता म्हणजे मुलगी. पत्नीला काय म्हणणार? भार्या म्हणू शकतो आपण. ठीक आहे, आणि सखा म्हणजे मित्र. प्रश्न क्रमांक 44, खालील शब्दाचा अर्थ सांगा. युद्धभूमी. मित्रांनो युद्धभूमी म्हणजे काय? ज्या ठिकाणी युद्ध खेळलं जातं ते ठिकाण म्हणजेच रणांगण. पर्याय 4. ज्या ठिकाणी युद्ध खेळलं जातं किंवा लढलं जातं त्याला काय म्हणायचं? युद्धभूमी किंवा रणांगण. प्रश्न क्रमांक 47, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. कृष्णाकडून कंस मारला गेला. या ठिकाणी पहा मित्रांनो, या ठिकाणी कृष्ण हा कोण आहे? कर्ता आहे आणि कर्त्याला कडून हा प्रत्यय लागलेला आहे. म्हणजे या ठिकाणी काय झालं तर कर्त्याला कडून हा प्रत्यय लागला आणि वाक्य कसं आहे? इंग्रजीतील पॅसिव्ह व्हॉइस आहे किंवा पॅसिव्ह व्हॉइसचं वाक्य आहे. आणि आपण काय पाहिलं, ज्या ठिकाणी कर्त्याला कडून हा प्रत्यय लागलेला असतो आणि इंग्रजीतील पॅसिव्ह व्हॉइस सारखी रचना असते त्या ठिकाणी नवीन कर्मणी प्रयोग असतो, ज्याला दुसरं नाव काय आहे? कर्मकर्तरी प्रयोग. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1, नवीन कर्मणी. ठीक आहे, हा पर्याय नसता तर कोणता असता? कर्मकर्तरी असता. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 48, खालील नकारार्थी वाक्याचे होकारार्थी वाक्यात रूपांतर केलेले योग्य विधान ओळखा. वाक्य आहे 100 रुपये ही काही लहान रक्कम नव्हे. या ठिकाणी नव्हे आले म्हणजे नकारार्थी वाक्य. होकारार्थी करताना काय करणार? 100 रुपये ही देखील खूप मोठी रक्कम आहे किंवा 100 रुपये ही देखील मोठी रक्कम आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. काय केलं? 100 रुपये ही काही लहानच्या विरुद्धार्थी काय असतं? खूप मोठी किंवा देखील मोठी, आणि नव्हे जागी आहे म्हणजे काय होणार आहे? 100 रुपये ही देखील मोठी रक्कम आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 49, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. राघूने पेरू खाल्ला. या ठिकाणी पहा, राघू कर्ता, पेरू कर्म, खाल्ला क्रियापद. आता या ठिकाणी पहा, राघूने खाल्ला, मैनेने खाल्ला. काय झालं? लिंग बदललं तरी देखील खाल्लाच खाल्लाच राहिलं, म्हणजे कर्त्यानुसार क्रियापदाचं रूप बदलत नाही. एक पेरू खाल्ला, दोन पेरू खाल्ले. काय होतं? जेव्हा आपण कर्माचं वचन बदलतो तेव्हा क्रियापदाचं रूप खाल्लावरून खाल्ले होतं, म्हणजेच कर्मानुसार क्रियापदाचं रूप बदलतंय, म्हणून या ठिकाणी कर्मणी प्रयोग असणार आहे. म्हणून पर्याय 1 आपलं उत्तर आहे, कर्मणी प्रयोग. ठीक आहे, एक पेरू खाल्ला, अनेक पेरू खाल्ले. प्रश्न क्रमांक 50, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. दानशूर. मित्रांनो, दानशूर म्हणजे काय? खूपच दानधर्म करणारा, पर्याय 1. ठीक आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही पाहताय तर नक्कीच तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरतीसारख्या परीक्षांसाठी तयारी करताय आणि जर तुम्ही आतापर्यंत चांगल्या प्रकारे तयारी केली असेल, चांगल्या प्रकारे अभ्यास केला असेल तर तुम्हाला समजलं असेलच की मराठी व्याकरण असू दे किंवा गणित बुद्धिमत्ता यापेक्षा देखील सामान्य ज्ञान या विषयाचा अभ्यासक्रम खूप मोठा आहे. याच्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र यासारख्या अनेक विषयांचा समावेश आहे आणि त्यामुळेच इतर विषयांच्या तुलनेत सामान्य ज्ञान या विषयामध्ये मुलांना खूप कमी गुण मिळतात. आणि मित्रांनो, याचा विचार करूनच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच आपल्यासाठी घेऊन आला आहे स्टेट बोर्डवर आधारित 7000पेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा ठोकळा, ज्याच्यामध्ये आपल्याला इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, अर्थशास्त्र आणि विज्ञान तंत्रज्ञान या विषयांवरील 7000पेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा सराव करता येईल. आणि मित्रांनो, जर तुम्ही आत्ताच अभ्यास करायला सुरुवात केली किंवा अजूनही स्टेट बोर्डचा अभ्यास केला नाही आहे किंवा स्टेट बोर्डचा सराव करायचा आहे तर हा ठोकळा तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. आणि जर तुम्हाला या ठोकळ्याचा SAMPLE पाहायचा असेल, याचा डेमो पाहायचा असेल तर 7517249119 या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून डेमो असा मेसेज पाठवा. तुम्हाला याची SAMPLE PDF फ्रीमध्ये दिली जाईल. ती पाहून तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला हा ठोकळा हवा आहे की नको आहे. हा ठोकळा तुम्हाला फक्त 100 रुपयामध्ये उपलब्ध करून दिला जात आहे. आणि सर्वात महत्त्वाची सूचना, हा ठोकळा एक PDF असेल ज्याच्यामध्ये 7000पेक्षा अधिक प्रश्नांचा समावेश आहे आणि याची प्रिंट देखील तुम्ही काढू शकता. आणि जर तुम्ही सिरियसली या परीक्षांसाठी तयारी करताय तर 100 रुपयांकडे न पाहता होणाऱ्या अभ्यासाकडे पहा आणि हा ठोकळा खरेदी करा. प्रश्न क्रमांक 51, खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. बुडत्याचा पाय खोलात. या ठिकाणी पहा, बुडत्याचा पाय खोलात म्हणजे काय? एखादा व्यक्ती आधीच संकटात आहे, त्यात आणखी संकट येणे म्हणजेच अवनती होऊ लागली म्हणजे अनेक बाजूंनी होऊ लागते. ठीक आहे, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. आधीच तो बुडायला लागलाय आणि त्याचा पाय आणखी खोलात जातोय. ठीक आहे, म्हणजेच काय, अवनती होऊ लागले आणि इतर बाजूने देखील ती व्हायलाच लागली. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 52, सळो की पळो करणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. या ठिकाणी पहा, हा प्रश्न रिपीट झाला आहे. का झाला आहे? कारण हा प्रश्न 2023च्या तलाठी भरतीला TCSनं विचारलेला होता, म्हणून हा प्रश्न रिपीट होतोय. हा प्रश्न वारंवार त्यावेळी देखील विचारला गेला होता. ठीक आहे, सळो की पळो करणे म्हणजे काय? हैराण करणे. ठीक आहे, भंडावून सोडणे म्हणजे या ठिकाणी काय होणार आहे? उंदरांनी पिकाची नासधूस करून शेतकऱ्याला सळो की पळो करून सोडणे, खूप त्रास दिला किंवा खूप हैराण करून सोडलं. पर्याय 2. ठीक आहे, पहिला नंबर आल्यावर कोण हैराण होणार आहे का? नाही होणार आहे. त्रास होणार आहे का? नाही होणार आहे. नोकरी लागल्यावर कोणाला त्रास होणार आहे का? हैराण होणार आहे का? नाही. आणि लॉटरी लागल्यावर देखील होणार आहे का? या ठिकाणी काय होणार आहे? या तिन्ही ठिकाणी आनंद होणार आहे, त्रास होणार नाही आहे. परंतु पर्याय 2 मध्ये काय होत आहे तर त्रास होणार आहे किंवा हैराण करून सोडलं जाणार आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 53, खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. झाकली मूठ 1.25 लाखाची. मित्रांनो, झाकली मूठ 1.25 लाखाची म्हणजे काय? आपल्यातील एकही दोष दुसऱ्याला न दाखवणे, म्हणजेच त्याला आपल्याबद्दल पूर्ण जाणीव होऊ न देणे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे तर आपले गुण अवगुण झाकून ठेवावे, तोंडाने त्यांचा उच्चार करू नये, म्हणजेच झाकली मूठ 1.25 लाखाची, आपले गुणदोष इतरांना माहीत पडू न देणे, म्हणजे पर्याय 4 हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 54, ग्रंथ शिकविती माणुसकी अन ग्रंथ शिकविती शांती या काव्यपंक्तीतील शांती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. मित्रांनो, शांतीला विरुद्धार्थी अशांती. ठीक आहे, म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 55, तिमिरातून तेजाकडे या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? मित्रांनो, तिमिरातून तेजाकडे हे पुस्तक आहे महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक डॉक्टर नरेंद्र दाभोळकर. पर्याय 3 आपलं उत्तर आहे. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 56, तोंडावर येणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. मित्रांनो, तोंडावर येणे म्हणजे काय? जवळ येणे. ठीक आहे, म्हणजेच काय? समोर येणे किंवा थोड्या दिवसात एखादी गोष्ट होणे. आपण काय म्हणतो? परीक्षा जवळ आली म्हणजेच परीक्षा तोंडावर आली. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 4, परीक्षा तोंडावर आली आहे म्हणजेच जवळ आलेली आहे. प्रश्न क्रमांक 57, वाचन आहे प्रवास सुंदर नव्या नव्या ज्ञानाचा या काव्यपंक्तीतील सुंदर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. सुंदरला विरुद्धार्थी कुरूप. ठीक आहे, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी रूपवान सुंदरला समानार्थी, ललना म्हणजे स्त्री आणि मोहक म्हणजे आकर्षक. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 58, ग्रंथ आमुचे साथी ग्रंथ आमुच्या हाती या काव्यपंक्तीतील साथी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. मित्रांनो, साथी म्हणजे काय? सखा, सोबती, मित्र. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? साथीला समानार्थी सोबती, पर्याय 1. प्रश्न क्रमांक 59, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. रामबाण. मित्रांनो, रामबाण म्हणजे काय? ज्याचा गुण लगेच येणार आहे असं किंवा ज्याचा गुण अचूक आहे असं. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? रामबाण म्हणजे अचूक गुणकारी, पर्याय 4. काय म्हटलं जातं? हे रामबाण औषध आहे म्हणजेच हे अचूक गुणकारी औषध आहे, याचा गुण नक्की येणार आहे. ठीक आहे. आणि प्रश्न क्रमांक 60 आहे, ग्रंथ उजळती अज्ञानाच्या अंधाराच्या राती या काव्यपंक्तीतील अज्ञान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. मित्रांनो, अज्ञानला विरुद्धार्थी ज्ञान असणार आहे. ठीक आहे, पर्याय 4. ज्ञान नसणे म्हणजे अज्ञान आणि ज्ञान असणे म्हणजे ज्ञान. ठीक आहे, तिमिर आणि अंधार काय आहेत? एकमेकांचे समानार्थी शब्द आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे डेली तलाठी भरती या सिरीजमधील महत्त्वाचे प्रश्न. जर तुम्हाला प्रश्न आवडले असतील आणि प्रश्नांची उत्तरं आणि स्पष्टीकरणं व्यवस्थितपणे समजले असतील तर या व्हिडिओला लाईक करा आणि या सिरीजमधील पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.